अजून स्क्रीनचा वापर करताना काय होतं की आपला ब्लिंकिंग रेट म्हणजे डोळे मिचकण्याचं प्रमाण हे भरपूर कमी होऊन जातं स्क्रीनकडे बघत असताना. नॉर्मली आपण साधारण वीस ते बावीस वेळा मिनिटाला डोळे इनव्हॉलेंटरीली नकळतपणे डोळे मिचकत असतो. जेव्हा आपण स्क्रीनकडे बघतो तेव्हा आपण कॉन्सन्ट्रेशनने काम करत राहतो आणि नकळतपणे आपला ब्लिंकिंग रेट खूप कमी होऊन जातो. तो मिनिटाला चार पाच, कधी कधी एक दोन एवढ्या लेवलवर पण कमी होतो. आणि ब्लिंकिंग रेट कमी झाल्या कारणाने आहेत त्या अश्रूंची वाफ होती आणि डोळे ड्राय व्हायला लागतात. तर हे अवॉइड करणं अत्यंत गरजेचं आहे. ह्याच्यासाठी काय करायचं आहे तर एक तर कॉन्शियसली म्हणजे लक्षात ठेवून ब्लिंक करायचा प्रयत्न करायचा. ज्यांचा स्क्रीनचा वापर खूप जास्ती आहे, दिवसाला आठ तास दहा तास वापरतात, त्यांनी तिथे एक चार्टच लावून ठेवला तरी चालते की कीप ब्लिंकिंग. त्यामुळे डोळे जेवढे आपण मिचकत राहू स्क्रीनवर काम करताना तेवढे हे बाकीचे त्याच्यानंतर होणारे त्रास आपल्याला कमी होतात.